ग्रामपंचायत खेर्डा बुद्रुक समोर नागरिकांचं आमरण उपोषण. जळगाव जामोद तालुक्यातील खेर्डा बुद्रुक येथे दिनांक चार मार्च पासून आमरण उपोषण सुरू झालं. गावातील योगेश रामदास निमकर्डे, गौरव शहादेव गोमासे यांनी दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी गटविकास अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन दिलं होतं. यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की ग्रामपंचायत खेर्डा बुद्रुक येथील घरकुल यादीमधील संदर्भांकित यादीनुसार पात्र घरकुलाधारकांची यादीमधील अनुक्रमांकानुसार पात्र घरकुल घेणं आवश्यक असतं आणि या नियमाकुल असताना सरपंच व सचिव यांनी संगनमतानं आपसी आर्थिक लाभापोटी यादीमधील नावं अनुक्रमांकानुसार न घेता उलट मागची नावं पुढे करून पुढची नावं मागे करून घरकुल लाभार्थ्यांना लाभ दिलाय, जो की नियमबाह्य ठरते. ग्रामपंचायत कार्यालयानं केलेले शोष खड्डे काही नागरिकांना वैयक्तिक जागेत दिले. वार्ड क्रमांक एक मधील नालीचे काम अर्धवट असताना संबंधित ठेकेदार, सरपंच आणि सचिव यांनी संगनमतानं आर्थिक लाभापोटी कोणतीही चौकशी न करता बिले अदा केली आहेत. याबाबत खातेनिहाय चौकशी होऊन दोषींवर कार्यवाही करण्यात यावी तथा संबंधित ठेकेदाराकडून अर्धवट कामाची बिलं वसूल करण्यात यावीत. वरील मागण्या ह्या जनहिताच्या दृष्टीनं शासनाच्या हितार्थ असल्यानं तात्काळ सर्व मागण्यांची चौकशी करावी. दिनांक चार तीन दोन हजार चोवीस पर्यंत उपरोक्त मुद्द्यांना न्याय देण्यात यावा, अन्यथा प्रशासन सुद्धा सदर भ्रष्टाचारामध्ये सहभागी असल्याचं समजून आम्ही नागरिकांसमवेत ग्रामपंचायत कार्यालय खेर्डा बुद्रुक समोर लोकशाही मार्गाने बेमुदत उपोषण करणार आहोत. त्यानंतर होणाऱ्या परिणामास ग्रामपंचायत सरपंच, सचिव तथा प्रशासन जबाबदार राहील. मात्र प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे लेखी पत्र न मिळाल्यानं खेर्डा बुद्रुक येथील नागरिकांनी ग्रामपंचायत समोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. News twenty four Satpuda करिता अमोल गाडकर, खेर्डा बुद्रुक, तालुका जळगाव जामोद.